हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अशा टॉपिकवर बोलणार आहे जे की हा नवीन लोकांसाठी असणार आहे बिलकुल. म्हणजे त्यामध्ये कसं, जे पण कोणी नवीन गाडी घेतं तर त्यांनी काय चूक नाही करायची ह्याबद्दल मी सांगणार आहे आणि ते काय चूक करतात ते पण मी याच्यामध्ये स्पष्ट करून दाखवणार आहे. आता सपोज कोणी पण जर गाडी घेत असेल तर त्याच्यामध्ये एक्साइटमेंट खूप जास्त असते आणि आपण जर नवीन गाडी घेतो तेव्हा म्हणजे त्यांनी तर ओला उबेरसाठीच गाडी घेतलेली असते, पण आधी नाही का डिलिव्हरी वगैरे आणि स्टेटस हे ते सगळ्या गोष्टी चालतात, तिथपर्यंत ठीक आहे. मी डायरेक्ट पॉईंटवर येतो, जास्त टाईमपास करत नाही. कोणी गाडी घेतली की आपली शोरूममधून गाडी आणली की स्टेटस वगैरे लावतात, हे तर नॉर्मल आहे. पण त्यानंतर आपल्याला वाटतं की गाडीची पूजा वगैरे करू, दर्शनाला वगैरे कुठेतरी जाऊ. तर मग ठीक आहे, गाडीची पूजा करणं हे तर नॉर्मल आहे, करावंच लागतं, कारण की ते करावंच लागतं आपल्याला गाडीची पूजा वगैरे. आणि त्यानंतर कुठेतरी आपण दर्शनाला जातो, हे पण साहजिक आहे, एक 2-3 दिवस ठीक आहे. आणि काय होतं ना, जे कोणी नवीन गाडी घेते ते गाडी घरी आणल्यानंतर काय होतं की कोणी दर्शनाला मग इकडं जाऊ तिकडं जाऊ, एक म्हणजे मला काय सांगायचं बेसिकली त्याचे 8 ते 10-15 दिवस सहज निघून जातात. सहज एक 10 ते 15 दिवस जर असे सहज निघून गेले तर त्यानंतर मग ते ओला उबेरची ID बनवायला चालू करतात. मग त्यानंतर ओला उबेरची ID बनवायला चालू केल्यानंतर तर मग ते म्हणजे समोरचे 15 दिवस पण असेच जातात, इकडं जाऊ तिकडं जाऊ नवीन गाडीमध्ये, म्हणजे एक महिना असाच जातोय जवळपास. ओला उबेरची ID वगैरे बनवली आणि नॉर्मल एक एक दोन दोन ट्रिपा मारल्या, नवीन नवीन काय तेवढं जुळत नाही. आणि मग पहिला एक महिना समोर असाच जातोय की इकडं देवदर्शनाला जाऊ, इकडं तसं असं तसं, म्हणजे एक महिना असाच जातोय. आणि तोपर्यंत आपला एक हप्ता आपल्याला आलेला असतो आणि मग आपण दुसऱ्या महिन्यामध्ये कुठंतरी काम करायचं चालू करतोय. आणि मग त्याच्यामध्ये पण आता नवीन नवीन असल्यामुळं कधी कधी कंटाळा येतो आणि कधी कधी जावं वाटत नाही, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होतात. मग त्याच्यामधून आपल्याला इन्कम बराबर येत नाही जेवढं पाहिजे तेवढं. असंच आपलं कमीत कमी एक 4-5 महिने चालू राहतं. मग कधी संध्याकाळी जमत नाही, कधी कंटाळा आलाय, घरी आलोय, मग असं कंटिन्यू आपलं चालू असतं. सुरुवातीच्या 4-5 महिन्याला असंच चालू असतं, म्हणजे जास्त काम नाही, म्हणजे जास्त म्हणजे गाडीचीच हवाबाजी चालू असते. मला हे म्हणायचं आहे, जास्त काम नसते नाही का, उद्या करू आज करू ह्याच गोष्टी चालतात. मग त्यामुळं प्रत्येक महिन्याला आपलं इन्कम कमी कमी पडत जाते, म्हणजे नाही का, म्हणजे आपलं महिन्याचं टार्गेट असेल की आपल्याला 15,000 रुपये EMI भरायचं, घर खर्च 15,000 रुपये आहे आणि मेंटेनन्स वगैरे, तर हे 40,000 रुपये कमवून आपल्याला आपली बेसिक नीड आहे.
हे 40,000 रुपये आम्हाला आपल्याला कमवायचेच आहे आणि आपण त्यामध्ये थोडे कमी पैसे कमवतो नाही म्हणजे नाही का, सपोज शॉर्टेज होते प्रत्येक महिन्याला 10-10, 15-15 हजार शॉर्टेज झाले की मग ती एक वेळ अशी येते की 5-6 महिन्यांनी परत आपल्यावर आधीचं कर्ज असते आणि परत हे 50,000 कर्ज होते. आणि मग असं कर्ज होत होतं परत हे आधीचंच फिटत नाही आणि मागचं पण कर्ज होत होत राहतं. आणि परत एक वर्ष झालं की लगेच इन्शुरन्स हे टॅक्स वगैरे, गाडीचा मेंटेनन्स काही झालं तर ते वेगळं, आणि मग EMI वगैरे आणि काही बाकी आता पर्सनल कर्ज वगैरे काही असेल तर मग हे त्या ट्रॅपमध्ये फसून जातं व्यक्ती. हे कशामुळे होतं मित्रांनो, आपण सुरुवातीपासून म्हणजे नाही का रेग्युलर काम करत नाही हे, त्यामुळं ही आपल्यावर वेळ येते. तर मला हेच सांगायचं, ज्यांनी पण कोणी नवीन गाडी घेतली असेल ना मित्रांनो, त्यांनी फक्त एकच करायचं आहे, तुम्हाला एकच करायचं आहे की तुम्ही जर रोज मिनिमम 2,000 ते 2,500 रुपये नाही कमवले रोज रोज, तुम्हाला 2,000 ते 2,500 रुपये तरी कमावावंच लागणार. याच्यापेक्षा जास्त तुम्ही किती पण कमवू शकता, पण एक 2,500 रुपये तुम्हाला रोज कमवायचे आहे म्हणजे कमवायचे आहे. 2,500 रुपये तुम्हाला करायचेच आहे, तेव्हाच तुमचं स्टेबल राहील, इन्कम स्टेबल राहील आणि सगळ्या गोष्टी स्टेबल राहील. तुम्ही जर 2,500 रुपये दिवसाला नाही केले तर ज्याचं दुसरं काही पैशाचं इन्कम आहे ते वेगळी गोष्ट आहे, पण ज्याचं फक्त गाडीवरच आहे त्यांनी 2,500 रुपये दिवसाला करायलाच पाहिजे, जेणेकरून जे पण व्यक्ती 2,500 रुपये करतो त्याला 1,400 रुपयापर्यंत सगळं खर्च काढून, रिचार्ज हे ते काढून 1,400 रुपयापर्यंत आपल्या खिशामध्ये राहील. तर म्हणजे तुमच्याकडं 45,000 रुपये जर तुमच्याकडं महिन्याला आले इन्कम तर तुमचा 40,000 रुपये खर्च आहे, म्हणजे 5,000 रुपये सेव्ह होतील आणि खर्च कमी असेल तर 10-15 हजार सेव्ह होतील. तर तुम्हाला 2,500 रुपये एका दिवसाला कमवायचेच आहे. आणि सुरुवातीला हे चुकी खूप ड्रायव्हर करतात मित्रांनो, की गाडी घेतली की मी स्वतः पण चुकी केलेली आहे. मी पण जवळपास एक महिना असंच फिरलो, इकडं तिकडं गावाला जा, इकडं दर्शनाला जा, तिकडं दर्शनाला जा. मी असं नाही म्हणत की गाडीची पूजा करू नका, दर्शन करू नका, तुम्ही सगळ्या गोष्टी करा, पण जास्त पण टाइमपास करू नका. जर कोणी टी परमिट गाडी घेतली असेल तर त्यांनी लगेच कामाला लागा, नाहीतर तुमच्याकडे पैसा असेल तर वेगळी गोष्ट आहे हो. मी सर्वसामान्य माणसाची गोष्ट करतोय, जे कोणी सर्वसामान्य व्यक्ती आहे तर त्यांनी ही गोष्ट आपल्यामध्ये इम्प्लिमेंट करून काम करायला पाहिजे. आणि एवढं लक्षात ठेवायला पाहिजे की समोर आपल्याला खूप खर्च आहे, तर कन्सिस्टन्सी ह्याच्यामध्ये ठेवायला पाहिजे इन्कममध्ये. आपल्याला जर सपोज उद्या काही काम आहे तर ते आधीच्या दिवशी तुम्हाला कसं ते अर्निंग ओढायचं ते तुमच्यावर आहे, तर ते आधीच्या दिवशी अर्निंग आपलं क्लिअर करून घ्यायचं, थोडं 500 रुपये एक्स्ट्रा आधीच्या दिवशी करून घ्यायचे. आणि जसं जसं आपण जुनं जुनं होत जातो तसं तसं इन्कम वाढवायचा प्रयत्न करायचा. जसं की आता आपण थोडं जुने झालो आहे, 6 महिने झाले, तर 200-300 रुपये एक्स्ट्रा करायचे प्रयत्न करायचे. 500 रुपये आपण कसे एक्स्ट्रा करू शकतो रोज, त्याच्यावर भर द्यायचं. म्हणजे जर तुम्ही 200-400 रुपये एक्स्ट्रा केले तर 10,000 रुपये आणखी एक्स्ट्रा येईल तुम्हाला महिन्याचे, म्हणजे ते तुमचं काहीतरी काम होईल. आणि सपोज तुम्ही जर एवढे पैसे नाही कमवले महिन्याला तर मग तुमचं ते जे तुमची अमाऊंट आहे बेसिक नीड, त्यामध्ये शॉर्टेज येत राहील प्रत्येक महिन्याला आणि तुम्हाला प्रॉब्लेम होत राहील. तर हे नवीन ड्रायव्हरसाठी मित्रांनो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही ही गोष्ट नक्की फॉलो करा मित्रांनो. जर तुम्ही हे नाही फॉलो केलं ना तर गाड्या काबर विकतात लोक, त्यामुळेच गाड्या विकतात. आणि हे काय मित्रांनो, तुम्ही जर पैसा नाही कमावला ना तर तुमच्या माइंडमध्ये निगेटिव्हिटी 100% येणार आणि त्यानंतर 5-6 महिन्यानंतर तुम्हाला वाटणार की गाडी धंद्यामध्ये काही नाही आहे, आता मग तुम्हाला गाडी विकायला काढावं लागणार आणि तुम्ही पण दुसऱ्याला तेच सांगणार. हे तर क्लिअर आहे की रेट खूप कमी आहे, गाड्या खूप जास्त आहे, पण आता घेतलीच असेल मी त्यासाठी बोलतोय, हे तर क्लिअर आहे. आधी मी काल एका ड्रायव्हरशी बोललोय, ते खूप जुने ड्रायव्हर आहेत, तर त्यांच्याकडून मी ऐकले आधीचे रेट कुठल्या टाईपचे होते. आता तर रेट खरंच कमी आहे, पण आता त्यामध्ये रेट कमी आहे तर त्याला आपण काही करू शकत नाही. त्यामधून कशी इन्कम करायची हे अनुभवातूनच कळते आपल्याला. जसं जसं आपण काम करत जातो तसं तसं आपल्याला अनुभव येते आणि तसं तसं आपलं इन्कम वाढत जाते. तुम्ही जर किती पण कोणाला विचारलं इन्कम कशी करायची, कुठल्या एरियामध्ये करायची, असं काही नसतंय. जेव्हा आपण रोडवर उतरतो, काम करतो, तेव्हाच आपल्याला अनुभव येते. आणि कोणी नवीन असेल तर काहीच टेन्शन नका घेऊ, फक्त तुम्ही एकच काम करा, काम करा, तेव्हाच तुम्हाला शिकायला भेटेल. नाहीतर याला विचारतो ही ट्रिक, याच्यामध्ये ट्रिक वगैरे काही नाही, याच्यामध्ये फक्त मेहनत आहे, मेहनत आणि मेहनत. आणि मेहनत केली तर तुम्हाला सगळ्या ट्रिक सापडणार आणि सगळे काही व्यवस्थित होणार. आणि जर तुम्ही हे नाही केले मित्रांनो, मी परत एकदा सांगतोय, तुम्हाला गाडी विकावंच लागणार आणि तुमचे घरून पैशावाले असणार तर वेगळी गोष्ट आहे, पण जर कोणी गरीब व्यक्ती या लाईनमध्ये आलेला असेल तर ही मित्रांनो ही गोष्ट तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुम्हाला कर्जबाजारी होणार नाही आणि थोडंफार तुमच्याकडे सेव्ह होणार आणि तुम्ही काहीतरी तुमची गाडी पण सेव्ह होणार, तुमचं EMI पण निघणार, तुमचं मेंटेनन्स पण निघणार, सगळ्या गोष्टी होणार. फक्त ही एकच गोष्ट करा, कन्सिस्टन्सी ठेवा कामामध्ये. मला एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओमधून नवीन ड्रायव्हरला. नवीन ड्रायव्हर, सगळे ड्रायव्हर हेच चुकी करतात, तर प्लीज अशी चुकी कोणी करू नका. कंटिन्यू काम करा, सगळं काही व्यवस्थित होईल. मी खूप स्टोरी ऐकतो मित्रांनो डिप्रेशनच्या, तर असं करू नका आणि कंटिन्यू काम करा, सगळं ठीक होईल. इन्कम थांबली तर निगेटिव्हिटी येणार, एवढं लक्षात ठेवा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.